महारेलद्वारे निर्माण केलेल्या पिंप्राळा रेल्वे उड्डाणपुलाचे लोकार्पण दिनांक डिसेंबर सतरा रोजी केंद्रीय रस्ते व वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत व पालकमंत्री गुलाबराव पाटील व लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थितीत दूरदृश्य प्रणालीद्वारे नागपूर येथून संपन्न होत आहे. उड्डाणपुलाचे कामकाज गतीने पूर्ण करण्यासाठी भूसंपादन प्रक्रियेसाठी जळगावचे उपविभागीय अधिकारी महेश सुधाळकर व त्यांच्या टीमने खूप परिश्रम घेतले. एमजीएनएफ एल दुशांत बांबोळे यांनी समन्वय साधला. या उड्डाणपुलामुळे जळगाव शहरातील वाहतूक व्यवस्था अधिक सक्षम होईल आणि जळगाव शहरात एक ऐतिहासिक काम या ठिकाणी पूर्ण होत आहे. बघत रहा M H एकोणीस न्यूज. ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.